ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तर या हप्त्याच्या विषयी बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये एक प्रश्न आहे आणि प्रश्न हा आहे की आम्हाला जानेवारीचा हप्ता आला नाही आहे. काही काहींचं म्हणणं असं पण आहे की सर फक्त जानेवारीचेच पैसे आलेत, मागचे आले नाही. काही काहींना असं पण वाटतंय की एकदा डिसेंबरमध्येच पैसे आले होते, जानेवारीमध्ये पैसे आले नाही, मग आम्हाला मिळणार की नाही. काही काहींचा प्रश्न असा पण आहे, काही काही माता भगिनींचा फॉर्म अजून पेंडिंगच आहे, मंजूरच झाला नाही. अशा सर्व माता भगिनींचे तुम्ही जसं मला कमेंट्समध्ये मी पाहत असतो, तुम्ही असं म्हणत असता की सर तुम्ही ऑक्टोबरच्या फॉर्मबद्दल काहीच बोलत नाही. तर मी खास करून तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर इतक्या डिटेल आणि एवढ्या डिटेल आणि एवढ्या अप टू डेट माहिती कोणत्याही ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही, हे तुम्ही स्वतः जर बऱ्याचशा दिवसापासून फॉलो करीत असाल तर तुम्हाला कळेल. आणि इथे प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो, असं नाही की तुम्हाला खुश व्हावं म्हणून तुम्हाला काहीतरी माहिती द्यायचीच असं नाही, जे आहे ते स्पष्ट. पण त्याच्यामधनं तुम्ही थोड्या नाराज जरी झाल्या तरी चालेल, पण मी स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, आपण पहिला जो मुद्दा आहे की ऑक्टोबरचा जो फॉर्म आहे 15 ऑक्टोबर, आता 15 ऑक्टोबर या तारखेची संबंध असा आहे की ऑक्टोबर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 या 15 दिवसाच्या ग्रॅस पिरियडमध्ये ज्या माता भगिनींनी फॉर्म भरलेला आहे, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये थोडक्यात, कारण 15 तारीख शेवटची तारीख होती फॉर्म भरण्याची, तर या कालखंडामध्ये म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्या संदर्भात हा खास करून व्हिडिओ आहे, जे आहे ते स्पष्ट पहिल्यांदाच सांगत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल वितरण चालू होतं, आज पण काही माता भगिनींना पैसे मिळू शकतात, त्यामुळे जर तुम्हाला आज पैसे आले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. बघा, 7वा हप्ता मिळाला का या संदर्भात पण मी तुम्हाला या जानेवारीच्या संदर्भात पण तुम्हाला मी बोलणार आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की ऑक्टोबरचा फॉर्म आहे पण आम्हाला जानेवारीचे पैसे आलेच नाही आणखी, मग काय करायला पाहिजे? तर त्या संदर्भातच आपण एक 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 मुद्दा तुमचा क्लिअर करणार आहे. पहिला मुद्दा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, जर समजा तुम्हाला या दोन गोष्टी आता जे सांगतोय त्या जर झाल्या असतील तर मी सांगतोय तुम्हाला 100% पैसे येणार, मग कोणीच काळजी करायची गरज नाही. पण दोन गोष्टी कोणत्या ते व्यवस्थित ऐकून घ्या. नंबर 1, फॉर्म मंजूर झाला आहे का? फॉर्म मंजूर होणे म्हणजे सरकारकडनं तुम्हाला हरी झेंडी म्हणजे सिग्नल, ग्रीन सिग्नल आहे की तुम्ही शासनाच्या लाडकी बहीण या योजनेच्या लाभासाठी पात्र आहात. आता याच्यानंतर पण काही जर का लाभार्थ्यांना असं वाटत असेल मग का नाही भेटले, भेटणार की नाही, तर हा तुमच्या मनामध्ये लागलेली विनाकारण चिंता आहे, भेटणार जर तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल तर. खास करून हे विधान मी ऑक्टोबरच्या माता भगिनींच्या बाबतीत बोलत आहे, हे जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे. आता राहिला मुद्दा, दुसरा मुद्दा की फक्त फॉर्म मंजूर होऊन चालेल का, तर नाही, DBT करणं लागेल. बरं, आता DBT पण बघा बऱ्याचशा लोकांची मी पाहतो आहे, त्यांना मी सांगतोय, ते म्हणतात सर माझी फॉर्म पण मंजूर झाला, DBT पण झाली हो, तरी पण पैसे नाही आले. तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. खास करून बघा, जर फॉर्म झाला आहे, मंजूर झाली DBT, तर DBT खूप जुनी असेल, कोणी सांगणार नाही. पहिलं आपलं चॅनल होतं मागे जुलै ऑगस्टच्या महिन्याच्या नंतर मी सांगितलं होतं जुन्या DBTवाल्यांना जर पैसेच मिळत नसतील तर त्यांनी नवीन DBT केली तरी काही हरकत नाही. पण याचा अर्थ असा अजिबात नाही की जुनी DBT असेल तर पैसे येत नाही. 2017मध्ये असलेल्या DBTवाल्या लाडक्या बहिणींना पण पैसे आलेले आहेत, मी स्पष्ट सांगतोय, स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. क्लिअर? राहिला मुद्दा जर माझी 22ची आहे DBT, माझी 23ची आहे, माझी 2020ची आहे, अशा पण आहेत बऱ्याचशा लोकांच्या DBT, तर त्यावेळेस जर समजा तुम्हाला जानेवारीचे पैसे आलेच नाही, तुमच्या मनामध्ये खूप मोठी चिंता असेल की त्यामुळे कदाचित झाला असेल का, तर बऱ्याचशा लोकांनी मागच्या 2-4 हप्त्याच्या मागची हिस्ट्री सांगतो तुम्हाला. बऱ्याचशा लोकांनी पोस्ट बँकमध्ये खाते खोलल्यामुळे पटकन DBT होते आणि तिथे त्यांना पैसे मिळाले. तुमच्या जवळच त्याचा अनुभव कदाचित आलेला असेल बऱ्याचशा लोकांना. तर तसं तुम्ही पर्याय वापरू शकता, पण कधी ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की मला माझा फॉर्म मंजूर होता, माझी DBT पण झाली होती, आणि ही कधीची घटना सांगतोय मी की ऑक्टोबर नोव्हेंबरलाच माझा फॉर्म मंजूर झाला होता, नोव्हेंबरला जवळपास माझी DBT झालेली होती, डिसेंबरमध्ये पण मला पैसे नाही आले, आता जानेवारीचा टप्पा पण संपला आहे तरी पैसे नाही आले. व्यवस्थित ऐका, असं कोणी सांगणार नाही तुम्हाला. असं जर असेल तरच तुम्ही DBT change करा, पोस्ट बँकमध्ये खोला किंवा तुमच्या इच्छेनुसार. त्याच्यामध्ये अजिबात मी असं नाही म्हणत की याच असंच करावं तसंच करावं, परंतु हे संपूर्ण तुमच्या इच्छेनुसार करा. राहिला मुद्दा, जर समजा तुमचा फॉर्म मधल्या मागच्या एक 7-8-10 दिवसापूर्वी मंजूर झाला असेल किंवा तुम्ही DBT केली असेल एक 10 दिवसाच्या मागच्या पिरियडमध्ये, तर लक्षात ठेवा कदाचित तुम्हाला मग पैसे जानेवारीच्या ऐवजी फेब्रुवारीमध्ये येतील. कोणी काळजी करायची गरज नाही. म्हणजे खूपच जुने असेल तुमची DBT, October नोव्हेंबरचा फॉर्म मंजूर झालेला आहे आणि पैसे झाले नाही, यायला पाहिजे होतं डिसेंबरला पण नाही आले, जानेवारीला पण नाही आले, अशा वेळेस DBT बदलू शकता. आणि इव्हन DBTचं स्टेटस पण करा, चेक करत राहा. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की पोस्ट बँकमध्ये जर का खातं खोललं तर DBT automatic होती, पण कधी कधी टेक्निकल कारणामुळे होत नाही, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे तशा सिच्युएशनमध्ये NPCI या वेबसाईटला जाऊन तुम्ही DBT check करू शकता. या संदर्भात एक व्हिडिओ पण मी टाकेल. क्लिअर झालं का? ज्यांचा फॉर्म मंजूर झालेला असेल किंवा ज्यांची DBT झालेली असेल मिनिमम 10 दिवसापूर्वी, परत सांगतोय मिनिमम 10 दिवसापूर्वी, वितरणाच्या अगोदर 10 दिवसापूर्वी या दोन्ही घटना झालेल्या असतील तर तुम्हाला पैसे येणं अपेक्षित होते. पण जर 10 दिवसाच्या आतल्या कुठल्या कालखंडामध्ये झाला असेल तर फेब्रुवारीमध्ये येतील. I hope की तुम्हाला हा डाऊट क्लिअर झाला पाहिजे. दोन गोष्टी, तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर कोणी कितीही तुम्हाला भीती घालीत असेल, चाहे तुमच्या मनामध्ये पण किती शंका येत असतील तरीही काळजी करायची नाही. पुढे जाऊयात. बघा की काही काही लोकांचं असं पण मत आहे की बघा, काही लोकांचं असं मत आहे की माझा फॉर्म ऑक्टोबरचाच आहे. खास करून हा व्हिडिओ टोटली ऑक्टोबरच्या फॉर्मच्या संदर्भात डेडिकेटेड आहे. माझा फॉर्म ऑक्टोबरचा आहे पण माझा फॉर्म अजून पण पेंडिंगमध्येच आहे. काय पेंडिंगमध्येच आहे म्हणजे मग मंजूर झाला का नाही, मग काय करायला पाहिजे, मंजूर होईल की नाही, पैसे कधी मिळणार, असे प्रश्न तुमच्या मनामध्ये यायला लागतात. पहिला बघा, जर फॉर्म पेंडिंगमध्ये असेल आणि खास करून मी परत सांगतोय ऑक्टोबरचा फॉर्म फक्त ऑक्टोबरचा फॉर्म जर पेंडिंगमध्ये असेल तर तितकीशी मला नाही वाटत तेवढी काळजी करायची गरज आहे. हालाकी तुम्ही म्हणसाल सर बऱ्याचशा लोकांना तर पैसे भेटले असं काय म्हणता, तेही मला माहिती आहे, मग तुम्हाला पैसे फेब्रुवारीमध्ये मिळतील. पण लक्षात ठेवा, हाच फॉर्म सप्टेंबरचा असेल, हाच फॉर्म ऑगस्टचा असेल, हाच फॉर्म जुलै ऑगस्टचा असेल तर मात्र थोडी काळजी करायची गरज आहे. एवढे दिवस फॉर्म का पेंडिंगमध्ये राहतो आहे? हालाकी ऑक्टोबरचे बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या अजून पण फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत. लवकरात लवकर शासनाने पण त्यांचे फॉर्म अप्रुव्हल तरी करा, ना तर रिजेक्ट तरी करा, म्हणजे त्यांना तरी कळेल ना की काय करायचं. रिजेक्ट झालं तर कोणत्या कारणामुळे झालेलं आहे, दुरुस्ती करून परत रिसबमिट करतील त्या. तर अशा प्रकारचे यावर जे आहे फास्ट ॲक्शन घेण्याची पण गरज आहे. आता याच्यामध्ये पूर्वीप्रमाणे सांगितलं की पेंडिंग असण्याचे कारण बरेचसे मी तुम्हाला एक डेडिकेटेड व्हिडिओ दिला होता, कोणी नव्हती सांगितली माहिती, तुमचे कागदपत्र चुकीचे असतील का, असतील तर नाही होणार. त्यानंतर माहिती मिसमॅच, जर तुम्ही नाव पण मिसमॅच केलं असेल तरीही सिच्युएशनमध्ये फॉर्म पेंडिंगमध्ये जातो. किंवा हे डॉक्युमेंट समजा उदाहरणासाठी तुम्ही रेशन कार्ड जोडलं आणि रेशन कार्ड आधार कार्डच्या ठिकाणी अपलोड केलं, त्यावेळेस पण जे आहे गोंधळ निर्माण होऊ शकतो, फॉर्म DBTमध्ये जाऊ शकतो. दुसरी पद्धत बघा, जर तुमचा फॉर्म त्या जिल्ह्यामध्ये त्या फॉर्मची संख्या जास्त असेल आणि त्यावेळेस तुमचा वेळ समजा तुम्ही फॉर्म भरला एकदम अटीतटीच्या प्रसंगामध्ये, एकदम शेवटला 15 तारखेला, हालाकी 15 तारखेच्या माता भगिनींना डिसेंबरमध्येच पैसे आलेत, काहींना जानेवारीमध्ये आलेत, पण अशा सिच्युएशनमध्ये समजा तुम्ही अटीतटीचा आला आणि तुमच्या त्या जिल्ह्यामध्ये संख्या जास्त असू शकते, कारण की फॉर्म हा एक अधिकारी मॅन्युअली चेक करतो आहे, त्यामुळे कधी कधी फॉर्म जास्त संख्येमध्ये असतात, त्यामुळे कधी कधी वेळ पण लागतो. समजून घ्या, फॉर्म पेंडिंगमध्ये असेल तर काळजी करायची गरज नाही. जर समजा तुमचा फॉर्म मंजूर झाला तर तुम्ही ऑक्टोबरला तुम्हाला सबमिट झाल्याचा मेसेज आला आहे का, पण त्यावेळेसपासून पैसे मिळतील बाबा. सबमिट झाल्याचा मेसेज कधी आलेला आहे हे खास करून लक्षात ठेवा. आता त्यावर पण क्लॅरिटी स्पष्टपणे सरकारकडून आलेली नाही. आता आणखी एक मुद्दा बघा, समजा काही माता भगिनी आहेत, फॉर्म मंजूर झाला, DBT झाली, त्यानंतर फॉर्म पेंडिंगमध्ये आहे, तर तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा की हमीपत्रामध्ये जे काही गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत, जसं की फोर व्हीलर नाही पाहिजे, जसं की 2.5 लाखापेक्षा जास्त कुटुंबाचं उत्पन्न नाही पाहिजे, या गोष्टी जर तुम्ही त्या गोष्टीला जर का फॉलो करीत असाल, त्यानुसार तुम्ही लाभार्थी असाल, म्हणजे थोडक्यात दुसऱ्या शब्दामध्ये हमीपत्रानुसार जर तुम्ही लाभार्थी असाल तर सांगतोय 100% पैसे येणार, मग कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. जे आहे ते स्पष्ट सांगायला आहे. त्यामुळे पेंडिंग फॉर्म असू द्या किंवा तुम्हाला जे आहे तुमचा फॉर्म मंजूर झालेला असू द्या किंवा DBT असू द्या, या सिच्युएशनमध्ये हे तर तुम्हाला मी सांगितलं, इथं तर 100% गॅरंटी आहे तुम्हाला की पैसे मिळणार आहेत तुम्हाला. पण कधी कधी क्वचितच 1% असं सिच्युएशन असतं, म्हणजे रिअर सिच्युएशन आहे ना, म्हणजे खूप कमीत कमी शक्यता आहे की तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, पण 99% मिळणार आहे. पण आपल्याला काय होतं की बाकीच्यांना मिळाले, माझ्या मैत्रिणीला मिळाले, माझ्या शेजारणीला मिळाले, माझ्या नातलगांच्या डॅश डॅश लोकांना मिळाले, पण मला मिळाले नाही, त्यामुळे आपल्याला चिंता वाढते. आणि ऑब्व्हियसली ते साहजिकच आहे बघा, कारण की बऱ्याचशा माता भगिनी त्या निमित्त त्या पैशाचा चांगला त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी उपयोग असतो करायचा किंवा त्यांना इमर्जन्सी गरज पण असते, त्यामुळे पण त्यांच्या मनामध्ये काळजी होणं हे साहजिक आहे. काही इतर प्रश्न आहेत बघा, फक्त जानेवारीचे 1500 रुपये आले, मग मागचे येणार का नाही? ऑक्टोबर महिन्याच्या बाबतीतच बोलायला परत सांगायला, फक्त जानेवारीचेच पैसे आले आहेत आणि मागचे येणार का नाही? उत्तर आहे हो, येणार आहे. हो, किती रुपये येतील? तर बघा 1500 रुपये आले, परत 4500 रुपये येतील. कसे काय? तर हेच 3 महिन्याचे, कारण की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 4 महिन्याचे 6000 रुपये, 500 रुपये, 1500 रुपये मिळाले, 4500 रुपये बाकी राहिले. त्यानंतर बघा फक्त 4500 रुपये आले. जसं की उदाहरणासाठी सांगतोय, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, डिसेंबरमध्ये फक्त 4500 आले, पण जानेवारीचा हप्ता आला नाही, चिंता लागली सर. अजिबात चिंता करायची गरज नाही, पुढे भेटेल. हमीपत्र लक्षात ठेवा, फक्त कोड माझा, हमीपत्रानुसार जर तुम्ही असाल तर तुम्हाला पुढचे पण पैसे मिळतील, म्हणजे किती 1500 रुपये जे आहे जानेवारीचे तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळतील. त्यानंतर बघा फक्त जे आहे 6000 रुपये आले. आता काही लोकांना असं वाटतं की ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला पण फक्त 6000 सर, माझ्या शेजारणीला तर 10,500 आले किंवा माझ्यापेक्षा जास्त आले, मग मला का फक्त 6000? तर ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर 4च महिने, ज्या वेळेचा फॉर्म असेल त्यावेळेसपासून पैसे दिले जातात. फक्त 8 एकच लक्षात ठेवा, जर फॉर्म जुलै किंवा ऑगस्ट, परत सांगतोय, जर फॉर्म जुलै किंवा ऑगस्टचा असेल तर तुम्हाला संपूर्ण पैसे मिळतात. पण जर तुमचा फॉर्म सप्टेंबरचा असेल तर सप्टेंबरपासून मिळतील, ऑक्टोबरचा असेल तर ऑक्टोबरपासून मिळेल, सप्टेंबरचा असेल तर 7500 मिळतील, ऑक्टोबरचा असेल तर 6500 मिळतील. I hope की क्लिअर झाला असेल, समजलं. हे सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला देऊन झालेलो आहे. आता काही लोकांना असं पण वाटतं आहे की डिसेंबरचे पैसे सर जानेवारीमध्ये आले का, असं घडलंय का? तर त्याचं उत्तर आहे हो. मी आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे पोल घेतो. 2 योजनांचा लाभार्थीवाल्यांना पण पैसे आलेले आहेत, त्यानंतर काहींच्या नावामध्ये थोडा बदल झालेला आहे तरी त्यांना पैसे आलेले आहेत, पण येणाऱ्या टायमामध्ये मात्र अडचण येऊ शकते, तर त्या संदर्भात पण मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देतो. त्यामुळे नाव जे असेल ते अपडेट करायचं आहे, सर्व सर्व मी ते बोलणार आहे तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये. पण एक महत्त्वाची गोष्ट की ज्यांना डिसेंबरचे पैसे आलेच नव्हते, बघा मी व्यवस्थित सांगतोय, त्यांना जानेवारीमध्ये पैसे आलेत का? म्हणजे समजा उदाहरणासाठी तुम्हाला ऑक्टोबरचा फॉर्म होता आणि डिसेंबरमध्ये पैसेच नव्हते आले, तर ते डिसेंबरचे पैसे म्हणजे जे डिसेंबरमध्ये येणं अपेक्षित होते तर ते डायरेक्ट त्यांना जानेवारीमध्ये आले का? किंवा अशा काही सिच्युएशनमध्ये उदाहरणासाठी तुमचा फॉर्म कोणत्याही महिन्यातला असू द्या, आता तुम्हाला समजा डिसेंबर महिन्याचे म्हणजे 6व्या हप्त्याचे पैसे आले नसतील तर ते पैसे तुम्हाला जानेवारीच्या महिन्यामध्ये आलेत का? तर असा आपण एक आपल्या चॅनलवर पोल घेतला होता. तर लक्षात ठेवा, त्या पोलमध्ये 57% म्हणजे बघा जवळपास 60% लोकांनी सांगितलं की आम्हाला 6व्या हप्त्यामध्ये पैसे आले नव्हते, परंतु ते पैसे आमचे जानेवारीच्या 7व्या हप्त्यामध्ये आले. त्यामुळेच मी तुम्हाला जाता जाता एक स्पष्टपणे सांगत आहे, जर समजा तुम्हाला जानेवारीच्या टप्प्यामध्ये पैसे आले नसतील आणि तुम्ही लाभार्थी असतील तर तुमचे पैसे तुम्हाला फेब्रुवारीमध्ये ॲड होऊन येतील. I hope की तुम्हाला ऑक्टोबरच्या संदर्भात सर्व प्रश्नांची मी उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही अडचण असेल किंवा या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल, कारण खूप सारे आता मी कमेंट्स वगैरे घेणार आहे, वेगवेगळे प्रश्न घेणार आहे, ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कोणीही देणार नाही. आणि इथे तुम्ही जसं नेहमीप्रमाणे विश्वासाने व्हिडिओ पाहता तर त्याचप्रमाणे तेवढ्याच त्याला आपण म्हणूयात की तुमच्या विश्वासाला पात्र उतरूनच आपण त्या पद्धतीने तेवढ्या म्हणजे चांगले आणि प्रामाणिक व्हिडिओ आपण बनवण्याचा किंवा तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम करेल. परंतु तुर्तास काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.